नमस्कार, राशन कार्ड धारकांना आता मोठा फायदा मिळणार आहे आणि त्यांना मोठाही मोबदला मिळणार आहे. आणि गॅस ग्राहकांना तर चांगली गुड न्यूज आली आहे, कारण त्यांना आता जास्त गॅसचा फायदा मिळणार आहे. आणि पोस्ट ऑफिसच्या योजनेला तर मोठी गुड न्यूज आली आहे आणि त्यांना आता जास्त पेन्शनही मिळणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना तर सगळ्यात जास्त फायदा आहे, कारण त्यांना आता जास्तही पेन्शन मिळण्यात येत आहे. तर बघूया मित्रांनो, तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर त्यावरती सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण असे आनंदाचे निर्णय आता घेण्यात आले आहेत. वाढती महागाई आणि वाढती बेरोजगारीमुळे सामान्य नागरिकांच्या खिशाला नरपडणाऱ्या वस्तूंचे यांचे भाव गणगणात भरले आहेत. आणि या लक्षात घेता महाराष्ट्र सरकारने गॅस ग्राहकांसाठी आणि रेशन कार्ड धारकांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण असे आनंदाचे निर्णय घेण्यात आले आहे. कारण आता बघा, गॅस ग्राहक आणि रेशन कार्ड धारकांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी आता महत्त्वपूर्ण असे निर्णय घेण्यात आले आहे. त्यामुळे त्यांना आता जास्त मोठा फायदाही मिळू शकणार आहे. सरकारने आता नवीन नियम जाहीर करण्यात आला आहे, त्यामुळे यांना आता मोठी सवलतही मिळणार आहे आणि मोठा फायदाही मिळू शकणार आहे. तर बघा पुढे, तर शासनाने वाढली महागाई आणि लक्षात घेऊन हे मोठे निर्णय घेण्यात आले आहे आणि ज्यामुळे देशातील एकशे तेहतीस कोटी जनतेला मिळणार आहे हे रेशन धारकांसाठी, गॅस ग्राहकांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी. सोबतच रिटायरमेंट आणि नंतर तुम्हाला कोणत्याही माध्यमातून पेन्शन मिळत असेल किंवा तुमचे वय साठ असेल तर तुम्हाला आता महिन्याला पेन्शन दिले जाणार आहे. अशा सर्व नागरिकांना महत्त्वाचे आणि आनंद नियम आले आहे आणि हे आनंदाचे निर्णय महाराष्ट्र राज्यामधील नागरिकांसाठी तर आहेत, त्यासोबत पूर्ण भारतासाठी एकशे तेहतीस कोटी नागरिकांनाच भर भरपूर फायदा मिळणार आहे. आणि नवीन या वर्षातनी आता त्यांना जास्त फायदा मिळणार आहे आणि त्यांना आता नवीन वर्षासाठी त्यांना आता मोठं गिफ्टही मिळणार आहे आणि कारण आता या योजनामुळे त्यांना आता जास्त फायदाही मिळणार आहे आणि शा शासनाने या वाढल्या महागाईमुळे त्यांना जास्त फायदा देण्यात आला आहे. तर तुम्ही महाराष्ट्र राज्यामधून हा व्हिडिओ पाहत असाल तर किंवा महाराष्ट्र राज्यातील बाहेरील कोणत्या जे जाहीर राज्यातून पाहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची असे आनंदाचे निर्णय लागू करण्यात आले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याची गरज आहे. सोबत त्यामध्ये तुमच्याकडे रेशन धारक आहे, रेशन कार्ड धारकांनो आणि गॅस सिलेंडर आहे, तर आता तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला अडीच लाखापेक्षा कमीच असेल आणि आवश्यक आहे म्हणजे तुमचं उत्पन्न अडीच लाखा रुपयाच्या पेक्षा कमी असेल तरच ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. आणि तुम्ही महाराष्ट्र राज्यामधून हा व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला आहे तुम्हाला आनंदाची बातमी आहे. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो की यामध्ये पेन्शनधारकांसाठी पूर्णपणे आनंदाची बातमी जे काय असेल ते आनंदाचे निर्णय वेगवेगळे आणि तुम्हाला यामध्ये कोणत्याही मर्यादा आणि ज्यांचे वय साठच्या पुढे आहे त्यांना खूप मोठे गिफ्ट असणार आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी आणि गॅस ग्राहकांना सांगित ऐका, तुम्हाला जर हे मोठे गिफ्ट पाहिजे असेल तर तुमच्या घरामधील कोणत्याही सदस्य किंवा सरकारी नोकऱ्या नसलेल्या पाहिजे. म्हणजेच तुमच्या घरामध्ये कोणत्याही सदस्य जर एखाद्या सरकारी शाळेमध्ये शिक्षण असेल किंवा बँकेमध्ये नोकरी करत असेल तर तुम्ही तुम्हाला यांचा लाभ मिळणार नाही. म्हणजेच की तुमचे कोणतेही नागरिक तुमचे जर शिक्षण किंवा अशा यांचा नागरिक नोकरीचा लाभ घेत असेल तर त्यांनाही याचा लाभ मिळणार नाही. तर सर्वांसाठी ही आहे योजना. तर आनंदाचे निर्णय तुम्हाला घेण्यात आलेले आहे. तर सरकारमध्ये कसं, जसं तुम्हाला जर तुमची नोकरी जर असेल, जर तुम्हाला कोणतेही फायदा मिळत असेल तर तुम्हाला हे मिळू शकतात. तर परंतु ज्याच्या घरामध्ये कोणी शिक्षक नसेल, सरकारी नोकरीला नसेल पण पेन्शन घेत असेल तर ही अशा नागरिकांसाठी आनंदाची बातमी ही आलेली आहे. आता महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचा सरकार आलेली आहे. नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली आहे आणि या सर्व माहिती आहे. आता त्यांना केंद्राकडून सात लाख कोटी इतका निधी महाराष्ट्र राज्यामध्ये दिली जात आहे आणि जे रेशन कार्ड धारक आहे, सोबत गॅस ग्राहकही आहे आणि पेन्शन घेणाऱ्या आहेत, अशा नागरिकांनाही निधी आलेली आहे. म्हणजेच की आता कसे महाराष्ट्र राज्याने दिली आहे, ही रेशन धारक आहेत आणि सोबत गॅस ग्राहकही आहे आणि त्यालाच अशी पेन्शन देण्यात येत आहे. त्यामुळे त्यांना आता भरपूर फायदाही मिळू शकणार आहे आणि त्यांनाही नागरिकांनाही आनंदाची बातमीही आलेली आहे. आता त्या महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार आले आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आले आणि त्यांनी शपथविधी घेतली, त्यामुळे त्यांना आता ही स त्यांना ही पेन्शन देण्यात येत आहे. तर पुढे बघूया, राज्यामधील सर्वात एच पी गॅस असलेली किंवा दुसऱ्या कंपनीचा कोणत्याही गॅस असले अशा सर्व गॅस ग्राहकांसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. बघा, सात लाख कोटी म्हणजेच भरपूर मोठी अमाऊंट आहे. तर ही निधीमधूनच गॅस ग्राहकांसाठी, रेशन धारकांसाठी महत्त्वपूर्ण अशा मोठे मोठ्या योजना आणि थेट लाभसुद्धा तुमच्या बँक खात्यातच आता जमा केल्या जाणार आहे. परंतु तुमच्याकडे जर कोणतीही कागदपत्रे असते आणि आवश्यक आहे तर सुद्धा अगदी व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघा बघणार आहोत. तर राज्यामध्ये सर्वात एच पी गॅस असतील तर त्यांना आता आवश्यक ही व्हिडिओ आपण सविस्तर बघूया. तर आता मित्रांनो आपण ओळीने बघूया की कोणत्या लाभ कोणत्या ग्राहकांना मिळणार आहे आणि किती मिळणार आहे. यामध्ये पहिला रेशन कार्डवर लाभ कोणता मिळेल आणि ते बघूया. त्यानंतर गॅस ग्राहकांना काय काय लाभ तो बघण्यानंतर पेन्शनधारकांना कोणता लाभ आलेला आहे आणि ते बघल्यानंतर राशनामध्ये धारकांसाठी थेट केंद्राकडून हा मोठा लाभ तीन ग्राहकांसाठी सुरू करण्यात आलेला आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात हा लाभ आलेला आहे, परंतु तुम्हाला लाभ एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीस पासूनच मिळणार आहे. तर आता कसं आहे, राशन कार्ड धारकांना तुम्हाला हे लाभ आता एक जानेवारीपासून सुरुवात होणार आहे, कारण आता डिसेंबर महिना चालू आहे, आता लवकरच लवकर ही महिना संपण्यात येत आहे आणि आता नवीन वर्ष चालू झाले की तुम्हाला हे पैसेही मिळू शकणार आहात. तर आता बघा, नागरिकांना आता राज्याकडे पिवळे आणि केसरी कार्ड असेल तर त्यांना आता एक मोठा फायदा मिळणार आहे. तर अशा सर्व रेशन कार्ड धारकांसाठी शासनाने आतापर्यंत रेशन कार्डवरती धान्य न देता पैशाच्या स्वरूपाने अनुदान सुरू करण्यात आले आहे. आता हे निर्णय घेण्यात आले. अनुदान किती रुपयाचं असणार आहे तर ते आपण आप या व्हिडिओमध्ये शेवटी नक्कीच बघणार आणि त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. यामुळे तुम्हाला आता तुम्हाला वर्षानुवर्षे मिळणारे तांदूळ असणारे बंद केले आहेत आणि यापुढे तुम्हाला तांदूळ आता मिळणार नाही. त्या तांदळाऐवजी तुम्हाला ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत तर त्या नऊ जीवनावश्यक वस्तू दिल्या जाणार आहेत. तर बघा कोणत्या नऊ वस्तू लाभ आता मिळणार आहे, तर आता बघूया. तर तुम्हाला आता तांदूळ बंद झाले, तुम्हाला तांदूळाऐवजी आता कोणते नऊ वस्तू मिळणार आहे तर आपण या व्हिडिओमध्ये आता बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला राज्यामध्ये जे नागरिक आहेत, जे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक आहेत त्यांना आता कसे आता कोणते नऊ व केसरी रेशन कार्ड वस्तू तांदूळ व मिळणार आहे. आणि आता बघा, यामुळे तुम्हाला ज्या जीवनात आवश्यक नऊ वस्तू आहेत तर त्यामध्ये तुम्हाला गहू मिळणार आहे आणि सोबतच साखरही मिळणार आहे आणि मोहरीचे तेल आहे आणि विविध प्रकारचे मसालेही आहेत आणि सोयाबीन आहे आणि मोठी आहे, मैदा आहे आणि विविध प्रकारचे डाळ्या आहेत आणि त्यासोबतही तुम्हाला हरभराही सुद्धा मिळणार आहे आणि दिला जाणार आहे. बघा, तुम्ही पिवळे आणि केसरी रेशन धारक असाल तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. जर तुम्ही पांढरे रेशन कार्ड धारक असाल तर तुम्हाला हा लाभ मिळणार नाही. बघा, आता याच्यात रेशन कार्ड धारकांना आता मोठी संधी मिळणार आहे, त्यांना आता गहूही मिळणार आहे आणि डाळीचा प्रकारही मिळणार, वेगवेगळ्या डाळीही मिळणार आहे, जसे मूग, तूर, ज्वार, बरबटी हे सगळ्या डाळी मिळणार आहे. आणि सोबतही राज्यामध्ये गॅस ग्राहकांना सुद्धा महत्त्वाची बातमी आली आहे. बघा, आता आपण रेशन धारकांना बघितले तर आता गॅस ग्राहकांनाही कोणती महत्त्वाची बातमी आली आहे तीही बघूया. तर ती सुद्धा बघणार आहोत, परंतु रेशन कार्ड धारकांना सुद्धा हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कारण तुम्हाला तांदूळ घ्यायचा असं कॅन्सल करून तुम्हाला पैसे दिले जाणार आहेत. मग ते किती पैसे असणार आहेत आणि तुम्हाला ते किती पैसे पासून मिळणार आहे तर तेही पुन्हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कृपया पूर्ण बघा, कारण तुम्हाला हा मोठी माहिती मिळू शकणार आहे. तर बघूया. तर रेशन कार्ड धारकांना तर गॅस ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. गॅस वाढल्याने भाव आणि न पडल्याने गॅस यामध्ये भरपूर मोठा फरक झालेला आहे. बघा, सामान्य माणसाला गॅस आजकाल परवडत नाही आणि आता या गोष्टीमुळे त्यांना शासनाने काय उपाययोजना केली आहे तर बघूया. यामध्ये आता महाराष्ट्र सरकारने ज्या नागरिकांचे उत्पन्न अडीच लाखापर्यंत कमी असेल अशा नागरिकांना आणि कुटुंबधारकांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनापर्यंत एकदा सुरू केलेली आहे. म्हणजे की आता ग्राहक गॅस ग्राहकांना आता मोठी संधी मिळाली आहे, त्यांना आता जास्त पैसा देण्याची शक्यता नाही, त्यांना आता मोठी संधीही मिळाली आहे. तर परवता नाही आता आणि ज्यामुळे गॅसला तुम्हाला जास्त फायदा मिळू शकतो. कारण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, राशन कार्ड धारकांना बी आणि गॅस ग्राहकांना बी. तर आता या योजनेच्या अंतर्गत सर्व गॅस ग्राहकांना पूर्णपणे मोफत वर्षाला तीन गॅस दिले जाणार आहे आणि तीन गॅस सिलेंडर तुम्हाला एक जानेवारीपासून दोन हजार पंचवीसपासून तुमच्या घरात दिले जाणार आहेत. आणि त्यामुळे ही या योजनेत अर्ज करणे आता गरजेचं आहे. ज्यांची गरज केलेल्या नसेल तर त्यांनी अर्ज पूर्ण करावे. कसा करायचा व्हिडिओच्या शेवटच्या सांगितले जाणार आहे. तर तसेच आतापासून गॅस वरती सबमिट पण मिळणार आहे. वर्षाला दहा गॅस वरती सबमिट मिळत होती, परंतु आता बारा गॅसवर सुद्धा ही सबमिट दिली जाणार आहे. आहे तर गॅस ग्राहकांना तुम्हाला आता मोठी संधी मिळणार आहे, कारण एक जानेवारीपासून तुम्हाला दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला मोठा मोबदला मिळणार आहे. तर सोबतही तिसरा जो निर्णय आहे त्यांच्यामध्ये राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना आणि पेन्शनधारकांना आहे. बघा, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना शासनाने पेन्शनमध्ये वाढ केली आहे आणि बघा पेन्शन ही कोणत्या दिली जात आहे, तर रिटायरमेंट झालेले किंवा ज्यांचे वय साठ ते पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे तुम्हाला पेन्शनमध्ये वाढ केली आहे. परंतु तुमच्याकडे आधार कार्ड आणि पॅन कार्ड सोबतच बँक पासबुक आणि असणं आवश्यकच आहे. त्यानंतर तुम्हाला हा लाभ थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच की आता तुम्हाला बघा ज्येष्ठ नागरिकांना आणि पेन्शनधारकांना आता कसं त्यांना आता जर त्यांचे वय जर साठ ते पासष्ट वर्ष असेल तर त्यांना आता हे लाभही मिळणार आहे आणि त्यांना सोबतही कागदपत्रेही लागणार राहतात, जसे आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं तुम्हाला कागदपत्र असणे गरजेचेच आहे. तर प्रथम ज्येष्ठ नागरिकांना अगोदर शासनाने काय केले आहे, तर पंधरा रुपयाची पेन्शन दिली होती, पंधराशे रुपयांची तर केली होती. बघा, ज्यांचे वय साठ ते पासष्ट वर्ष दरम्यान असते तर किंवा साठ वर्षापुढे असेल तर अशा नागरिकांना पंधराशे रुपये इतके पेन्शन सुरू केली होती. परंतु आता सहा हजार रुपयाची ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन वाढण्याची आली आहे. परंतु काही ज्येष्ठ नागरिक असे पण आहेत की ज ज्यांना अजून पण पंधराशे रुपयेच पेन्शन मिळत आहे, तर त्यांनी मुख्यमंत्र्याची वयोश्री योजनेअंतर्गत अर्ज करायचा आहे ज्यांनी. आणि तसेच जे सरकारी पेन्शन घेतात त्यांच्यासाठी दोन गुड न्यूज आले आहे आणि आलेली आहे की आता तुम्हाला जीवन प्रमाणपत्र घ्यायचे बँकेत जावे लागणार नाही आणि तुम्ही पेन्शनही तुम्ही कोणत्याही बँकेतून काढू शकतात. म्हणजेच की तुमची पेन्शन आता कोणत्याही खात्यातून निघू शकते, तुमचं बँक खातं कोणतेही असू द्या. आणि तुम्हाला आता ज सरकारी पेन्शन घेण्यासाठी तुम्हाला तुमचे जीवनपत्र तुम्हाला बँकेत जायची गरजच नाही.